ज्या व्यक्तीने उराशी स्वप्न बाळगलेलं होतं की माझा शेतकरी कारखानदार झाला पाहिजे, माझा तरुण हा उद्योजक झाला पाहिजे, माझ्या या महाराष्ट्रामध्ये हरित क्रांती आली पाहिजे, हे स्वप्न उराशी बाळगून हयातभर ज्यांनी काम केलं ते हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब. या महाराष्ट्राच्या कालखंडामध्ये सर्वाधिक काळ मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी भूषवलं आणि ज्यांना कृषी संत म्हणून त्या ठिकाणी पदवी मिळाली. बघा, राष्ट्रीय संत आणि सर्व सामाजिक संत, आध्यात्मिक संत आपण त्या ठिकाणी बघितले, ज्यांच्या विचारांचा वारसा घेऊन आपण चालतो आहे, परंतु कृषी संत ही पदवी जर का कुणाला मिळाली असेल तर ते वसंतरावजी नाईक साहेबांना मिळालेली आहे. त्यांनी एकच प्रण घेतलेला होता की माझा प्रत्येक वाड्या, वस्त्या, तांडा हे हरित क्रांतीने त्या ठिकाणी सुजलाम सुफलाम झाले पाहिजे, माझा शेतकरी हा स्वयंपूर्ण झाला पाहिजे, कारखानदार झाला पाहिजे, उद्योजक झाला पाहिजे, हे स्वप्न त्यांनी उराशी बाळगलेलं होतं. आणि त्यांना मधु कर्णिक यांनी एकच एक उपाधी दिली होती की हिरवा माणूस. हिरवा माणूस याकरता की या धरतीचा प्रत्येक काना कोपरा वृक्षारोपणांनी त्या ठिकाणी सजला पाहिजे आणि या धरतीचा जर का जो कोणता अनमोल असा गहना असेल तो गहना म्हणजे त्या ठिकाणी हे वृक्ष आहे. म्हणून त्यांच्या विचारांना खरी श्रद्धांजली केव्हा ठरेल, ज्या वेळेला आपण 1 जुलैला वृक्षारोपणाचं कार्य त्या ठिकाणी हाती घेऊ. मित्रांनो, सेवा समर्पण प्रतिष्ठानचे हे सर्व पदाधिकारी, आमचे सर्व ज्येष्ठ, आमचे सर्व सामाजिक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. आंबील गावापासून आपण त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे आणि आजच्या दिवशी 100 झाडांचा त्या ठिकाणी उद्देश आम्ही आमच्या या पदाधिकाऱ्यांच्या मार्फत ठेवलेला आहे. आणि खरोखर नाईक साहेबांना खरी आदरांजली तीच ठरेल ज्या वेळेला आपण वृक्षारोपण करून त्यांना जगू. सगळ्यात महत्त्व त्यांना जगू. वृक्षारोपण सर्वच करतात, परंतु जगवणं महत्वाचं काम आहे. आणि आंबील गावचे सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, सर्व स्वयंसेवक असतील, यांनी तो प्रण घेतलेला आहे. कारण की सेवा समर्पणचा तोच एक प्रण आहे की हम सबका अब एक ही प्रण, सेवा समर्पण, सेवा समर्पण. हा प्रण त्यांनी घेतलाय की हे झाडं आम्ही त्या ठिकाणी वाचून दाखवू, जगून दाखवू. आणि या स्मशानभूमीमध्ये लावण्याचा उद्देश तोच आहे की हे जगाचं अंतिम सत्य आहे, मृत्यू हे जगाचं अंतिम सत्य आहे, परंतु मरावे परी कीर्तिरूपी उरावे. ते कीर्तिरूपी उरण्याचं काम वसंतराव नाईक साहेबांनी केलेलं आहे. त्यांचीच कीर्ती घेऊन, त्यांचा विचार घेऊन आम्ही त्या ठिकाणी चालतोय आणि त्यांच्या विचारांना आम्ही आदरांजली देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांची आज 1 जुलै ही जयंती. खरं त्यांच्या जयंतीला अभिवादन जर करायचं असेल तर आपण या हरित क्रांती जी त्यांनी अतिशय बिकट परिस्थितीमध्ये महाराष्ट्राला दिली, त्या तीच प्रेरणा घेऊन आज सेवा समर्पण प्रतिष्ठान यांच्या वतीने आंबीळोळ येथील स्मशानभूमी येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेण्यात आला. या प्रसंगी सर्व सेवा समर्पण प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी तसेच समाजातील सर्व ज्येष्ठ मंडळी, आंबीळोळ गावाचे प्रतिष्ठित व्यक्ती व ग्रामपंचायत हे सर्व पदाधिकारी इथे उपस्थित आहे. या निमित्ताने आपण खरी जयंती आज या 1 जुलैच्या दिवशी वसंतराव नाईक साहेबांची साजरी केलेली आहे. या निमित्ताने येथे आंबेओहोळ येथे आज प्रथम दर्शनी 21 झाडांचं इथे वृक्षारोपण करून तरी टप्प्याटप्प्याने 100 झाड हे लावण्यात येणार आहे या सेवा समर्पणच्या माध्यमातून. तरी मी या शुभ कार्यासाठी या सेवा समर्पण प्रतिष्ठानला शुभेच्छा देऊन माझे शब्द संपवतो. धन्यवाद.
नमस्कार मित्र हो, आज 1 जुलै. आज 1 जुलै म्हणजे आज हरित क्रांतीचे प्रणेते वसंतरावजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त आज इथे सेवा
समर्पण
समर्पण प्रतिष्ठानातर्फे वृक्षारोपणाचा जो कार्यक्रम झाला आणि ह्या कार्यक्रमासाठी इथे उपस्थित माजी ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, ज्येष्ठ, श्रेष्ठ आणि पदाधिकारी यांचे मी खूप खूप आभार मानतो. आणि हे असेच वृक्षारोपणाचे कार्यक्रम हे सेवा समर्पण प्रतिष्ठान हाती घेवो आणि त्यांना शुभेच्छाही देतो आणि त्यांचा धन्यवादही करतो. जय महाराष्ट्र.
म्हणजे बंजारा समाजाचे माजी मुख्यमंत्री आणि आपल्या समाजाचे किंवा महाराष्ट्राचे नेते आणि मागेच बोलले होते मला वाटतं माजी राष्ट्रपती की बाबा रे, तुम्ही नाईक साहेबांना महाराष्ट्राचेच कसे काय समजतात, ते तर अखिल भारताचे सुद्धा आहेत, हरित क्रांतीचे प्रणेते. त्यांच्या आज जयंतीनिमित्त आपण सेवा समर्पण म्हणून आपले खडकीचे सरपंच, आपले जिल्हाध्यक्ष निलेश भाऊ, आमचे काका राजू नाईक, आपले
सगळे सेवा समर्पण प्रतिष्ठानचे सगळे स्वयंसेवक.
विकास पवार, लालचंद भाऊ आणि संपूर्ण आपले ग्रामसेवक भाऊसाहेब राठोड, सर्व मंडळी इथे जमून आज आमच्या स्मशानभूमीमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम आम्ही केलेला आहे आणि वृक्षारोपण प्रत्यक्षात केलेलं आहे, त्याचं फोटोसुद्धा काढलेले आहेत. आणि आमचे मुलं आहेत आपले आपले अविनाश वगैरे, आपले खडकीचे सरपंच उदल भाऊ वगैरे सर्वच आहेत आणि त्यांचा पुढचा कार्यक्रम आहे. तर आमच्या गावाला तुम्ही प्रथम भेट दिली आणि चांगलं काम केलं, याच्याबद्दल मी सर्व मंडळीचं, आमच्या ग्रामस्थांच्या, ग्रामपंचायत सर्वांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.